कर्जत तालुक्यात शेतीची कामे जोरात सुरू असून काही भागात शेतीसाठी चांगला पावसाळी बळीराजा वाट पाहत होता. मागील दोन दिवस चांगला पाऊस कर्जतमध्ये झाला असून कर्जतमधील आज एकशे पंधरा मिली तर माथेरानमध्ये दोनशे वीस मिली पावसाची नोंद झाली आहे. शेतीच्या कामासाठी बळीराजा पावसाची वाट पाहत असताना जुलै महिना सुरू झाल्यानंतर समाधानकारक पाऊस होत आहे. शनिवारी दिवसभर पाऊस सुरू होता आणि त्यात रात्री विजांचा कडकडाट देखील होता. पावसाने सर्व परिसर व्यापला होता आणि त्यामुळे कर्जत तालुक्यातून वाहणाऱ्या उल्हास नदीला पूर आला. यावर्षीच्या पावसाळ्यातील पहिला पूर पहाटेच्या वेळी आला आणि त्यात उल्हास नदीवरील नेरळ कळंब रस्त्यावरील मालेगाव दहिवली येथील पूल पाण्याखाली गेला होता. आज रविवार असल्याने चाकरमानी यांना त्यामुळे थांबून राहावे लागले नाही. मात्र सकाळी कळंब येथून येणारे लोक नेरळ येथे वेळेवर येऊ शकले आहे. Karjat Live Santosh Perne, Karjat.